हॅलो मित्रांनो, नमस्कार. AJAY.SHILPA VLOGS ह्या आपल्या चॅनलमध्ये सर्वच स्वागत करते मनापासून. मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरात आणि कुठे चाललेलं आहे, कोणतं मंदिरात चाललेलं आहे हा आहो सांगणार आहे. तर कुठे चालले आपण?
आपण चाललेले मळद गावामध्ये शंकर स्वामी मठामध्ये. कशासाठी? तर आज आहे स्वामी प्रकट दिन, त्यासाठी आज आपण चाललेलो आहे स्वामीच्या मठामध्ये. तिथे आपण दर्शन जाऊन घेणार आहे. आणि
तर मित्रांनो, असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनून राहा तुम्ही. चला जाऊया आपण मंदिरात, बघूया आता मंदिरात स्वामीचं दर्शन घ्या सगळेजण आणि आम्ही पण चाललेलो आहोत दर्शन घ्यायला. तर असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये तुम्ही बनून राहा. भेटूया मंदिरात. चला.
स्वामींच्या मंदिरात.
स्वामींच्या मंदिरात चला. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत, तर असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये तुम्ही बनून राहा. असं करणार तुम्ही.
एक मिनिट.
काय केलं?
दादा हाय कर. एक मिनिट बघा, आधी आले का नाही तर मला उलटा मोबाईल दे.
हा, तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिरात आणि मित्रांनो, खूप उशीर झाला आम्हाला यायला. कार्यक्रम जो असतात ना आपले स्वामीच्या, तर 12 वाजता होतात आणि आम्ही आलो 1 वाजता, म्हणजे उशीर झालाय. मलाच उशीर झाला, आहोला नाही. तर तुम्ही एकदा मंदिराचं दर्शन करून घ्या. नाही झाला ना?
इथे चप्पल काढा, चला आतमध्ये.
नाही झाला.
नाही, चप्पल काढायचं, चला आतमध्ये.
तर मित्रांनो, आता आता आम्ही चाललेलो आहोत मंदिरात, मठात, पण उशीर झालाय. मित्रांनो, आहो माझ्यावर रागलेला आहे, मीच उशीर केलाय. मला काम होतं, मला माहीत नव्हतं 12 वाजता कार्यक्रम आहे, मला माहीत नव्हतं. पण आता उशीर झालेला आहे, काय करणार आहे. तो पण जाऊ द्या ना, आपण जाऊया यात, स्वामीचे दर्शन घेऊया. उशीर झाला तर काय करूया, आता दर्शन घेऊ आत जाऊन. मित्रांनो, असंच कंटिन्यू ब्लॉगमध्ये बनून राहता. चाललेलो आहोत आम्ही दर्शन करायला.
ऐका, हॅलो, आत्ताच एक सौजन्य आलेलं आहे. अखंड हरिनाम सप्ताह 2026 चे सप्ताहाचे चोपदार आपले सहकारी आणि मठातले सेवक बबलू दुधे, बबलू दुधे हे 2025 चे चोपदार असणार आहेत. 2026, सॉरी, 2026 चे चोपदार असणार आहेत बबलू दुधे.
उरकल्याशिवाय हलता येत नाही ना.
ए.
कार्यक्रम संपला, उशीर झालाय.